नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. भारत सरकार रेल्वे मंत्रालय भरती मंडळे अर्थात RRBच्या मित्रांनो जागा निघालेल्या आहेत, जाहिरात आलेली आहे. खूप जबरदस्त, खूप मोठ्या जागा, खूप मोठ्या प्रमाणात आणि अतिशय सामान्य विद्यार्थ्यांना भरण्यासाठी, म्हणजेच फ्रेशर्स असतील किंवा ज्यांची 12वी पण झालेली असेल अशा विद्यार्थ्यांसाठी या काही जागा असतील. आपल्या वेबसाईटवर तर तिची जाहिरात डायरेक्ट भेटेलच, परंतु या ठिकाणी लोकमत पेपरला आलेली ही जाहिरात आपण मित्रांनो पाहत आहात. केंद्रीकृत रोजगार योजना CEN क्रमांक 6/2025 आणि 7/2025, नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि पदवीधरच्या विविध भरती. सूचक सूचना: खालील तक्त्यामध्ये दिलेल्या नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि च्या खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा, अर्ज उघडण्याची तारीख आहे मित्रांनो 21/10/2025 आणि 28/10/2025 त्या ठिकाणी श्रेणी पदवीधरसाठी. तर चला पाहूयात कुठल्या जागा आहेत. अर्ज सादर करण्याची शेवटची जी तारीख आहे ती 10/11/2025 आहे. नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी आणि नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर अशी 6/2025, 7/2025 अशा वेगवेगळ्या ह्या संकलन क्रमांकाच्या जाहिराती आहेत. चला, नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणीमध्ये काय काय येतं हे आपण पाहूया. तर मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक म्हणजे TC, station master, मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेख सहाय्यक सह टंकलेखक, वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक अशा ह्या जागा असतात. सातव्या CPनुसार वेतन पातळी 6 आणि 5. खूप चांगल्या प्रमाणाचं पेमेंट आहे. जवळपास आपल्याला सुरुवातीलाच 50,000पर्यंत पेमेंट पडू शकतं असं या ठिकाणी प्रारंभिक वेतन आहे. वैद्यकीय मानक तपशीलवार CENमध्ये परिशिष्ट अ पहा, म्हणजे आपल्याला जाहिरात पाहायची. वय आपलं 1/1/2026 रोजी 18 ते 33 वर्ष असलं पाहिजे. तात्पुरत्या रिक्त जागा मित्रांनो किती जागा आहेत? तब्बल 5800 जागा आहेत. चला पुढे या ठिकाणी आपण पाहूयात पुढची जी नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी 7/2025 असं त्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये कुठल्या जागा येतात आणि या जागा आहेत मित्रांनो वाणिज्यिक सह तिकीट लिपिक, लेखा लिपिक सह टंकलेखक, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक आणि रेल्वे लिपिक अशा या आस्थापनेच्या जागा आहेत मित्रांनो. याचंही पेमेंट 25,500, 21,700, 19,900. तपशीलवार CN परिशिष्ट अ पहा असं म्हणतंय. 1830,050 जागा या आहेत. तर अशा पद्धतीने ही लोकमतची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. या अशा प्रकारच्या विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरताना आधार वापरून बघा, काय करायचं आहे? उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरताना आधार वापरून त्याचे प्राथमिक तपशील पडताळण्याचा सल्ला देण्यात येत आहे, जेणेकरून आधार नसलेल्या अर्जासाठी भरती करण्याच्या प्रत्येक टप्प्यावर विशेष तपशिलावर तयार छाननीमुळे होणारी गैरसोय आणि अतिरिक्त विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना आधार वापरून त्याचे प्रमाणिक तपशील पडताळून पाहावेत. आधार वापरून यशस्वी पडताळणी करण्यासाठी आधारवरील नाव आणि जन्मतारीख असं 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र उपलब्ध असलेल्या पूर्ण नाव आणि जन्मतारखेशी 100% जुळवून अपडेट करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी आधार नवीनतम फोटो उमेदवाराने त्या ठिकाणी द्यायचा आहे. नवीनतम बायोमेट्रिक्स, फिंगरप्रिंट आणि आयरिस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. सह अपडेट करणे आपल्याला आवश्यक आहे. अशा प्रकारच्या सूचना आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजेच 8850 अशा या जागा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत मित्रांनो. तर नक्कीच आपण फॉर्म भरावा आणि RRB परीक्षा द्यावे. आपल्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.